आज आपण पाहणार आहोत पावभाजीची रेसिपी. कुकर गरम करून त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून त्यामध्ये गाजर, बटाटा, टोमॅटो हे सगळं टाकून घ्यावं. नंतर बारीक चिरलेली शिमला मिरची आणि फ्लावर आणि तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. नंतर ते सगळं मिश्रण हलवून घेऊन त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून ते हलवून घ्यावं आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून ते हलवून घेऊन ते कुकर लावून 3 शिट्ट्या घ्याव्यात. नंतर ते मिश्रण पूर्णपणे स्मॅशरनं मॅश करून घ्यायचं. नंतर कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊन तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यावा. त्यामध्ये जिरे, पावभाजी मसाला 2 चमचे, हळद, अद्रक लसूण पेस्ट, जरासा गरम मसाला टाकून घेऊन लाल चटणी टाकून घेऊन ते मिश्रण चांगलं हलवून घ्यावं. त्यानंतर त्यामध्ये आपण जे स्मॅश केलेलं मिश्रण होतं ते टाकून घ्यायचं. नंतर ते चांगल्या पद्धतीनं हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये नंतर तडका द्यायचा. तडक्यासाठी 2 चमचे साजूक तूप, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि गरम मसाला आणि लाल तिखट चांगलं मिश्रण होऊन ते कढईमधल्या मिश्रणमध्ये टाकून चांगलं हलवून घ्यावं. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकावी. नंतर पाव भाजण्यासाठी पॅनमध्ये साजूक तूप टाकून गरम मसाला आणि पावभाजी मसाला टाकून पाव चांगल्या प्रकारे भाजून घ्यावेत. दोन्ही भाजून झाल्यानंतर ते सर्व करण्यासाठी तयार आहे. Thank you so much.